वाल्मिक कराड घरगडी ते डॉन कसा झाला हे सर्व महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आता हे विषय जो वाल्मिक कराड मोठा कसा झाला, त्याला राजकीय पाठिंबा मिळाला, अवैध धंदे झाले, गुन्हेगारी झाली, गुंडागिरी झाली, हा एक एकमेव उदाहरण नव्हे. असे कार्यकर्ते निर्माण करण्याचे कारखाने, असे कार्यकर्ते तयार करण्याचे कारखाने आणि अशा कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं काम अनेक, I again repeat, अनेक नेते भाजपात असतील, काँग्रेसमध्ये असतील, राष्ट्रवादीत असतील आणि शिवसेनेत असतील, अशा नेत्यांनी अशा कार्यकर्त्यांना तयार केलं आहे. म्हणून मोठं करणं, कार्यकर्ता झाला म्हणजे कार्यकर्त्याला मोठं करणं ही वृत्ती आहे, जेणेकरून कार्यकर्ता मोठा झाला, कोणत्याही धंद्यात होऊ द्या, मोठा झाला म्हणजे तो आपल्याला निवडणुकीमध्ये मदत करतो, पैशाची मदत करतो, मतदानाची मदत करतो, बूथ कॅप्चरिंग करण्यासाठी मदत करतो आणि त्याची एक गुंडाची टोळी तयार होत असते आणि ती टोळीची या नेत्याचा बल आहे, ताकद आहे, नेत्याची ताकद आहे. परंतु यामुळे नेता आमदार, खासदार, मंत्री होईल, परंतु आम समाजातला नागरिक भरडला जातो. सरपंच संतोष देशमुखासारखे अनेक हत्या होतात आणि यांच्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण दूषित झालं आहे, लोकशाहीचा मर्डर झाला आहे, खून झाला आहे. आता अशा परिस्थितीमध्ये सैनिक समाज पार्टी उदयाला आलेली आहे. सैनिक समाज पार्टी आम समाजातील नागरिकांना कायदेशीर मार्गाने संरक्षण देण्यासाठी उदयाला आली आहे. त्यामुळे आम समाजातील सज्जन नागरिक भरडल्या जाऊ नये यासाठी सैनिक समाज पार्टीला जोडत चालला आहे. सैनिक समाज पार्टीचे बोट धरत चालला आहे. सैनिक समाज पार्टी एक अशी संघटना आहे, सज्जनाचं संघटन आहे, सुशिक्षितांचं आहे, इमानदारांचं आहे, धैर्यवान नागरिकांचं आहे आणि टॅलेंटेड नागरिकांचं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे वातावरण चालू आहे, घोडदौड चालू आहे. ही इतर पक्षांच्या मार्गाने नव्हे. आम्ही कार्यकर्त्यांना अवैध धंद्यात मदत करून त्यांना मोठं केल्यावर तो आम्हाला पैसे देईल आणि मग आमचा उमेदवार निवडून येईल याची आम्हाला आवश्यकता नाही. कारण सैनिक समाज पार्टीने सिटीजन सोल्जरांना लोकप्रियतेची देणगी दिली आहे. लोकनेता, लोकांच्या अल्प खर्चात निवडणूक पद्धतीने मतदान करणाऱ्या लोकांचा नेता, अल्प खर्चात हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. जेणेकरून सैनिक समाज पार्टी ही प्रत्येक निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करणारच आहे आणि या सज्जन उमेदवाराला समाजातील सज्जन मतदार तो खूप मोठा आहे. 70, 80, 90% लोक सज्जन आहेत. हे सर्व या प्रवृत्तीमुळे भरडल्या गेले आहेत आणि ते भरडले जातात म्हणजे ते काही प्रत्येकजण गुन्हेगारांच्या टार्गेटवर नसतो, परंतु ते आपोआप अंडर प्रेशर जातात आणि अंडर प्रेशरमध्ये जाऊनच त्यांना मतदान करावं लागतं. म्हणून आता सैनिक समाज पार्टीने असं मोठं संघटन केलेलं आहे आणि या लोकांच्या पुढे जायचं आहे. यांच्याजवळ कार्यकर्त्याची जी संख्या असेल 5-2% असते आणि 5-2% कार्यकर्ते अवैध धंद्याने मोठे झाले म्हणजे ते 10-20% लोकांना मतदानाला बळी पाडतात आणि ऑल the most 25-30ची आकडेवारी गेली म्हणजे हे निवडून येतात. आमचा रिमेनिंग 70-80% मतदार हा भरडल्या जात आहे. याची सत्ता नाही, याचं मतदान नाही आणि याच्यासाठी लोकशाही ही एक लोकशाही राहिली नाही. भारताला मिळालेलं स्वातंत्र्य हे त्या व्यक्तीला राहिलेलं नाही. म्हणून ते पुन्हा पुन्हा अबाधित करण्यासाठी, कायम करण्यासाठी सैनिक समाज पार्टीने या सर्व 70-80% सज्जन लोकांच्या पाठिंब्यावर राजकारण करण्याचं निश्चित केलं आहे. म्हणून या सज्जन 70-80% जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.